Hello friends, welcome to my channel. तर आज आपण आप्पे बनवणार आहोत. जर तुमच्याकडं आप्पे बनवण्याचा पॅन नसेल तरी आपण ते डोशाच्या तव्यावर बनवू शकतो, खायलाही खूप छान लागतात. तर मी इथे एका पातेल्यामध्ये 2 वाटी तांदूळ घेत आहे आणि हे तांदूळ मी रेशनचे वापरलेले आहेत. त्याच वाटीने अर्धा वाटी चण्याची डाळ मी घेतली आहे, तेही त्यात आपण टाकून घेऊया. पाव वाटी इतकी मी इथं उडदाची डाळ घेतली आहे, तीही आपण त्याच्यात टाकून घेऊ. आणि कुरकुरीत आप्पे बनण्यासाठी मी इथे पाव वाटी मुगाची डाळ टाकत आहे आणि 2 चमचे इथे मसूरची डाळ तीही टाकून घेऊया. तर आपण हे सर्व मिक्स करून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झाल्यावर त्याच्यात आपण पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 6 तास भिजवत ठेवायचं आहे. 6-7 तास झाले आहेत. तुम्ही बघू शकता तांदूळ डाळ जे आपण सर्व भिजत घातलं होतं ते छानपैकी फुगलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे सर्व पाणी काढून घेऊया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला थोडंसं मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण हे वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून वाटलं तरी हरकत नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी वाटलं आहे. आपल्याला ते जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, थोडंसं रवळ टाईप आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे एका पातेल्यात काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण सर्व तांदूळ वाटून घ्यायचं आहे. आता आपलं सर्व मिश्रण वाटून झालं आहे. जर हे तुम्हाला रात्री वाटून सकाळी करायचं असेल तर तुम्ही हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवा आणि जर तुम्हाला हे 2-3 तासांनी करायचं असेल तर हे मिश्रण तुम्ही बाहेरच ठेवू शकता. तर हे मिश्रण मी वाटून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर मी हे मिश्रण सकाळी बाहेर काढल्यावर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पीठ फुगलं आहे आणि छानपैकी असं फुगून रेडी झालं आहे हे पीठ.
आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची आणि एक बारीक कापलेला कांदा, आवडीनुसार कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. आणि हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार थोडंसं गाजर किंवा बीट हेही टाकू शकता बारीक कापून. त्या मिश्रणामध्ये आपल्याला तडका टाकायचा आहे. तर इथं मी गॅस ऑन करून तडका पॅन ठेवला आहे. तर त्याच्यामध्ये आपण 1 ते 2 चमचे एक तर तेल टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडंसं कोमट झाल्यावरती आपण ते सर्व त्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं मिश्रण आप्याचं तयार आहे. तर आता आपण आप्पे बनवायला सुरू करूया. तर मी इथं गॅस ऑन करून डोशाचा तवा ठेवला आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे. थोडासा पाण्याचा शितोडा टाकून आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे आप्पे आहेत ते चिटकून बसणार नाही. पुन्हा आपण त्याच्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं. चमच्याच्या मदतीने आपण अशा प्रकारे आप्पे टाकून घेऊ. टाकल्यावरती आपण ते पसरवायचे नाहीत, डायरेक्ट अशा प्रकारे आपण टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला वरून थोडंसं तेल टाकायचं आहे. आता आपण हे 1 मिनटं एक तर झाकून ठेवूया, गॅस बारीक करून. तर आता आपण झाकण काढलं आहे. आता आपण याला पलटी करूया. अशा प्रकारे थोडंसं तेल घालायचं आहे वरून आणि आता आपण ते पलटून घ्यायचं आहे. आपण ते उलटण्याच्या मदतीने अशा प्रकारे पलटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपल्या आप्याला कसा गोल कलर आला आहे आणि गोल आकारही आला आहे आणि किती सहज उलटेही केले जात आहेत. अजिबात आपले आप्पे खाली चिटकले नाहीत, काही नाही.
दुसऱ्या साईडने आपल्याला याला झाकण ठेवायची गरज नाहीये. अशाच प्रकारे आपण थोडंसं उलटण्याच्या मदतीने प्रेस करून चांगले भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूनेही छानपैकी भाजल्या गेले आहेत आणि कलरही किती छान आला आहे. जर तुमच्याकडं आप्पे बनवण्याचं पात्र नसेल तर तुम्ही अशा प्रकारेही घरी आप्पे बनवू शकता, काही फरक पडत नाही, आप्प्यासारखेच आप्पे बनतात. तर आता मी हे सर्व जे आप्पे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता आपण अशाच पद्धतीने जे मिश्रण राहिलेलं आहे ते सर्व मिश्रणचे आप्पे तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आप्पे जे आपले आहेत ते तयार झाले आहेत. तर मी एक आप्पा तुम्हाला तोडून दाखवत आहे. खूप छान पद्धतीने तो शिजला आहे. तर तुम्ही हे खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर माझ्या नवीन असाल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, धन्यवाद.